नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय. माझं नाव वैभव मोरे, मी कावेरी सीडसाठी बीड जिल्हा प्रतिनिधी काम पाहत आहे. आज आपण आहोत तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. आपण कावेरी सीड्स या कंपनीचं KPH-6288 नवीन वाण दिलेलं आहे. तर ह्या वाहनाबद्दल आपण आज पीक पाहणी करणार आहोत. त्या त्या आपल्यासोबत शेतकरी जुळले आहेत, त्यांच्याकडूनच या वाहनाबद्दल आपण ऐकून घेऊया. आपलं नाव आणि आपल्याला काय वाटतं सांगा, पूर्ण नाव, मोबाईल नंबर.
माझं नाव राजू गबरू आडे, राहणार तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड.
Mobile number?
Mobile number 7620290057.
बरं, ह्या वाहनाबद्दल थोडक्यात सांगा आता, काय वाटतं बा 6288 बद्दल?
ह्या वाहनाबद्दल हा व्हरायटी एकदम चांगली वाटली आम्हाला, कारण की हलक्या जमिनीवर भरपूर मोठाले कणीस येत आहे आणि व्हरायटी एकदम चांगली आवडली. आणि पाणी पण कमी लागतं ह्याला आणि कमी दिवसामध्ये चांगले कणीस आणि चांगल्या पद्धतीत आली आणि ह्याचे कणीस पण एकदम खूप दुसऱ्या व्हरायटीपेक्षा एकदम चांगली वाटली आम्हाला.
तर शेतकरी बंधूंनो, आपण 6288 बद्दल थोडक्यात जाणून घेऊया. याचा कणीस जर बघितलं, एकदम कणीस मोठा आणि जाड कणीस आहे, हाताने दबत सुद्धा नाही आहे, म्हणजे एवढं घट्ट असं कणीस आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही फुटे बघू शकता, एकदम जास्त फुटे आहे. सध्या आपण मोपूया, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11च्या आसपास फुटे. तुम्ही एकदम बघू कणीस, कणसाचा आकार, एकदम फुटव्याची साईज आणि एकदम हा जमीन जर बघितली, एकदम हलक्या लेवलची जमीन आहे. कमी दिवसामध्ये कमी पाण्यामध्ये सुद्धा हा वाण तयार झालेला आहे. 75 ते 80 दिवसामध्ये हा वाण तयार झाला. असं तुम्ही सगळा प्लॉट जर बघितला तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की 6288 ह्या पद्धतीचं पॅकेट आहे. तुम्ही हे पूर्ण बघू शकता, हाईट एकदम चांगली झालेली आहे आणि कणीस पूर्णपणे वर टोकापर्यंत कणीस हा भरलेला आहे, एकदम भरगच्च कणीस आहे शेवटपर्यंत. तर येणाऱ्या हंगामामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी 6288 ही व्हरायटी लावावी एवढं बोलतो आणि थांबतो. तुम्ही बघू शकता सर्व कणसाची साईज एक नंबर कणीस भरलेला आहे आणि कणसाचा एकदम घट्ट कणीस आहे, त्यामुळं पाखराला सुद्धा खायला थोडाफार त्रास होतो, म्हणजे पाखरं सुद्धा कमी प्रमाणात खातात. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त ह्याच्यापासून आवरेज भेटतं आणि विशेष म्हणजे खायला सुद्धा ह्या वाण चांगला आहे.
चांगलं.
तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी सीड्स या कंपनीचं 6288 हे वाण लावून अधिकाधिक उत्पन्न घ्यावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.